आज शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त, उद्या होणाऱ्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या प्रतिमेला, त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करतो. आणि खरं तर मी पण शिवाजी महाराजावरच कविता तयार करणार होतो, पण मला माहीत होतं सगळेजण शिवाजी महाराजावर कविता तयार करतील, म्हणून गेल्याच हप्त्यामध्ये जो एक दिवस झाला चौदा फेब्रुवारी, म्हटलं का नाही आपण हा दिवस घ्यावा, म्हणून एक कविता घेतोय, पहिली भेट.
वा.
ही कविता काल्पनिक आहे, माझ्याशी तिचा काही संबंध नाही, आणि जर कोणाशी संबंध आला असेल तर तो निव्वळ योगायोग समजा.
वा. पिक्चर सुरू.
डोळ्यामधले अश्रू तुझेही डोळ्यामध्ये साठव ग, डोळ्यामधले अश्रू तुझेही डोळ्यामध्ये साठव ग, पहिल्या भेटीचा दिवस आपला पुन्हा पुन्हा तू आठव ग, पहिल्या भेटीचा दिवस आपला पुन्हा पुन्हा तू आठव ग. रोज बोलणं स्वप्नी हसणं माझ्या जीवाची जीवलग तू, भेटायला ये निरोप देऊनी कानी सांगून गेली तू, दाटली हुरहुर मनात माझ्या चेहरा एकदा दाखव ग, पहिल्या भेटीचा दिवस आपला पुन्हा पुन्हा तू आठव ग. समोर उभी पाहत होतो आवाज देत होतीस तू, बसलो गाडीवर प्रश्न एकच कुठे घेऊन जातीस तू, काळजातली धडधड पाहण्या गाडी एकदा थांबव ग, पहिल्या भेटीचा दिवस आपला पुन्हा पुन्हा तू आठव ग. फ्रेश होऊनी थकवा घालवा हट्ट धरत होतीस तू, टॉवेलचा तो बहाणा करूनी घट्ट मिठीत आलीस तू, मिठी मधला क्षण आपला मनामध्ये तो साठव ग, पहिल्या भेटीचा दिवस आपला पुन्हा पुन्हा तू आठव ग. चहा घेऊनी जवळ येऊनी गप्पा मारत होतीस तू, ओठामधून जन्मजन्मीच नातं टिकवत होतीस तू, ओठामधला क्षण ओठांचा ओठामध्ये साठव ग, पहिल्या भेटीचा दिवस आपला पुन्हा पुन्हा तू आठव ग. आणि शेवट, परतून मी निघलो होतो अश्रू ढाळत होतीस तू, उरी वेदना दाटलेल्या उरात लपवत होतीस तू, उरामधल्या वेदनेला उरामध्ये तू पेटव ग, पहिल्या भेटीचा दिवस आपला पुन्हा पुन्हा तू आठव ग, डोळ्यामधले अश्रू तुझेही डोळ्यामध्ये साठव ग, पहिल्या भेटीचा दिवस आपला पुन्हा पुन्हा तू आठव ग, पहिल्या भेटीचा दिवस आपला पुन्हा पुन्हा तू आठव ग. धन्यवाद.
वा.